आणि आमचा साधा भोळा माणूस, सगळ्यांच्या जीवातला माणूस, खुर्चीवर न बसता जमिनीवर बसणारा माणूस आमचा दादा भुसे किमान उपमुख्यमंत्री तरी व्हावा.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उपमुख्यमंत्री दादाजी भुसे, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, शिवसेना पक्षप्रमुख तसेच गृहमंत्रीपदी एकनाथजी शिंदे. सूत्रांची माहिती बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. विधानसभा निवडणुकीचा निकाल महायुती सरकारच्या बाजूने लागला असून आता सत्ता स्थापनेच्या हालचाली या सुरू झाल्या आहेत. मुख्यमंत्री पदाचा दावा एकनाथ शिंदे यांनी सोडला असल्याने आता कुठेतरी एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय समजले जाणारे दादाजी भुसे हे उपमुख्यमंत्रीपदी विराजमान होतील अशी जोरदार चर्चा रंगली आहे. तर भुसे यांच्या नामनिर्देशन फॉर्म भरण्यासाठी आलेले शिवसेना नेते रामदास कदम यांनी देखील मालेगावच्या सभेत दादाजी भुसे हे उपमुख्यमंत्रीपदी विराजमान होतील असे भाकीत देखील वर्तविले होते.
आणि आमचा साधा भोळा माणूस, सगळ्यांच्या जीवातला माणूस, खुर्चीवर न बसता जमिनीवर बसणारा माणूस आमचा दादा भुसे किमान उपमुख्यमंत्री तरी व्हावा.
तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे अजितदादा पवार हे देखील उपमुख्यमंत्री राहणार आहे. तर एकनाथ शिंदे हे शिवसेना पक्षाचा पक्षप्रमुख म्हणून पक्षाची धुरा सांभाळतीलच व राज्याच्या गृहमंत्रीपदी ते विराजमान होतील अशी सूत्रांची माहिती आहे. उत्तर महाराष्ट्राला मात्र दादाजी भुसे यांच्या माध्यमातून एक मोठे मंत्रिपद मिळणार असल्याच्या चर्चेमुळे मालेगावात मात्र आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.